पंढरपूर तालुका व शहर मध्यवर्ती जयंती महोत्सव समितीच्या वतीनं पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीच्या निमित्तानं आज पंढरपूर शहरामध्ये पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांना अभिवादन करण्यासाठी पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे माजी आमदार प्रशांत मालक परिचारक, त्याचबरोबर पंढरपूर मंगळवेढा संघाचे विद्यमान आमदार समाधानजी आवताडे, त्याचबरोबर सांगोला मतदारसंघाचे आमदार बाबासाहेब देशमुख, त्याचबरोबर सोलापूर जिल्ह्याचे विद्यमान पालकमंत्री जयकुमारजी गोरेसाहेब यांनी या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी उपस्थित राहिले. त्याचबरोबर पंढरपूर तालुक्यातील ग्रामीण भागातील सर्व समाजबांधव सकाळी 8 वाजल्यापासून आतापर्यंत हजारो लोक या ठिकाणी पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांना अभिवादन करण्यासाठी सकाळपासून या मध्यवर्ती जयंती महोत्सव समितीच्या वतीने जो काय कार्यक्रम आयोजित केला आहे त्यासाठी उपस्थित राहिली. आज सकाळपासून मंडळाच्या वतीनं भव्यदिव्य अशा रक्तदान शिबिराचं, त्याचबरोबर नेत्ररोग शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यामध्ये अनेक तरुणांनी सहभाग नोंदवला. त्याचबरोबर आमच्या मंडळाच्या वतीनं उद्या 1 तारखेला पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेची भव्यदिव्य अशी मिरवणूक उद्या सायंकाळी 5 वाजता पंढरपूर शहरातून निघणार आहे. आणि या मिरवणुकीमध्ये पंढरपूर तालुक्यातील, ग्रामीण भागातील, शहरातील सर्व समाजबांधव एकत्रित येऊन पंढरपूर शहरातून पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची भव्यदिव्य अशी मिरवणूक साजरी केली जाणार आहे. हा कार्यक्रम 2 दिवसाचा असून या 2 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये मंडळाचे जे काही पदाधिकारी आहेत, अध्यक्ष सोमनाथ डोणे, उपाध्यक्ष प्रवीण सलगर, खजिनदार प्रशांत गोडके, त्याचबरोबर सर्व पदाधिकारी यांनी गेल्या महिनाभरापासून जे काय नेटकं नियोजन केलं, या नियोजनानुसार या 2 दिवसामध्ये चांगला असा कार्यक्रम मंडळाच्या वतीनं आयोजित केला. आणि यामुळं धनगर समाजाचे जे काय आता प्रश्न विचारला होता मंडळाच्या पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या स्मारकाचा, तर पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे विद्यमान आमदार समाधान आवताडे यांनी या स्मारकासाठी 25 लाख निधी दिला आहे. कलेक्टर ऑफिसला त्याची प्रोसेस चालू आहे. येणाऱ्या या 8-15 दिवसामध्ये ते सुद्धा या स्मारकाचं काम मार्गी लागणार आहे. त्याचबरोबर आमच्या स्मारकाचं सुद्धा अहिल्या भवन या ठिकाणी व्हावं अशी सर्व समाज बांधवाची इच्छा होती. आणि या स्मारकाच्या शेजारीच अहिल्या भवनासाठी 30 गुंठ्याची जागा नगरपालिकेने आम्हाला देऊ केलेली आहे. भविष्यामध्ये थोड्याच कालावधीमध्ये भव्य असं अहिल्याचं भवनसुद्धा या ठिकाणी होणार आहे. त्या.